नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा खाद्यपाककृती या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण कुरकुरीत रव्याचे भजी ही रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य, इकडे मी एक वाटी रवा घेतलेला आहे, एक कांदा बारीक चिरलेला, कोथिंबीर, अर्धा वाटी दही, आलं लसूण मिरचीचा ठेचा, चिली फ्लेक्स, बडीशेप, चवीनुसार मीठ. इकडे मी एक बाउल घेतला आहे, त्याच्यामध्ये आपण आता रवा घालून घेऊ. चवीनुसार मीठ, दही, कांदा, आलं लसूण मिरचीचा ठेचा, कोथिंबीर, चिली फ्लेक्स. हे मिश्रण मिक्स करून घ्या. आता आपण ह्याच्यामध्ये पाणी घालून घेऊ. तुम्ही तुमच्या अंदाजे पाणी घालू शकता. बडीशेप घालून घेऊ. रव्याची कन्सिस्टन्सी अशी झाली पाहिजे. चला तर आपण आता रव्याचे भजी बनवायला सुरुवात करू. इकडे मी कढई घेतली आहे, त्याच्यामध्ये तेल गरम करत ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण आता रव्याचे बॅटर घालून घेऊ. असे भजी सोडायचे त्याच्यामध्ये रव्याचे. गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचे हे. आपले रव्याचे भजी तयार झालेले आहेत. माझी ही कुरकुरीत रव्याचे भजी ही रेसिपी आवडल्यास व नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईबर नक्की करा. धन्यवाद.